हॅलो फ्रेंड्स, माझं नाव कल्याण काकासाहेब फाळके. मला Smartpacey Leadership Development Campला जॉईन करून लगभग 4 वर्ष होत आहे. 4 वर्षापूर्वी Smartpacey Leadership Camp join करण्यामागचं माझं व्हिजन होतं म्हणजेच काय, तर मला माझ्यामध्ये डेव्हलपमेंट करायचं होतं. कारण की ज्यावेळेस मी या प्रोजेक्टला आलो त्यावेळेस मी या प्रोजेक्टची काउन्सिलिंग अटेंड केली आणि त्या काउन्सिलिंगमध्ये मला एक गोष्ट समजली की करिअर तर आज आपल्या प्रत्येकाला बनवायचं, पण करिअर आपण कोणत्या एजमध्ये बनवलं पाहिजे, कोणत्या वेने बनवलं पाहिजे, ते मला या प्रोजेक्टने शिकवलं आणि त्यासाठी मी हा लीडरशिप डेव्हलपमेंट कॅम्प जॉईन केला. आता Smartpacey Leadership Camp join करून मला लगभग 4 वर्ष होतं आणि ह्या 4 वर्षामध्ये मी माझ्यामध्ये आज जे काही मी कॅमेऱ्यासमोर बोलण्याची जी माझ्यामध्ये डेअरिंग आली, ही डेअरिंगसुद्धा मला Smartpacey Leadership Campने तयार करून दिले. कारण की 4 वर्षापूर्वी जर तुम्ही मलाच भेटले असते, म्हणजेच कल्याण फाळकेला जर भेटले असते, तर तो 4 लोकांसमोर सुद्धा बोलू शकत नव्हता. बट या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, इथं भेटलेल्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आज माझ्यामध्ये इतका कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे की आज मी 1000 लोकांसमोर सुद्धा बिनधास्तली बोलू शकतोय. या प्लॅटफॉर्ममध्ये आल्यानंतर मी माझ्यामध्ये ॲटिट्यूड डेव्हलपमेंट असेल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, कम्युनिकेशन स्किल असेल, स्टेज डेअरिंग असेल, ह्या सगळ्या स्किल तर डेव्हलपमेंट केलं आहे. पण त्यासोबत सोबत मी माझ्या करिअरसाठी या बिझनेस ऑपॉर्च्युनिटी काय करतोय आणि बिझनेससाठी लागणारा जो काय मनी मेकिंग माइंडसेट होता किंवा लाईफमध्ये जे काय आपण करिअर बोलतो ग्रीन एजेसमध्ये, ते ग्रीन एजेसमधलं करिअर बनवण्यासाठी सुद्धा मला Smartpacey Leadership Campचा खूप काही फायदा झाला आहे. आणि या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मी तर प्रत्येक विद्यार्थ्याला हीच रिक्वेस्ट करतो किंवा विनंती राहील की आज मार्केटमध्ये तुम्ही सुद्धा आपल्या Smartpacey Leadership Campसोबत लवकरात लवकर जॉईन व्हा आणि स्वतःच्या स्किल डेव्हलपमेंट करण्यावर फोकस करा. या आमच्यासोबत माझ्या स्किल डेव्हलपमेंट झालं आहे, मी माझ्यासोबत 4 वर्षामध्ये माझे स्वतःचेच नाही तर 800 विद्यार्थ्यांच्या स्किल डेव्हलपमेंट करतोय. आणि माझं विजन आहे की आज मार्केटमध्ये माझ्यासारख्या प्रत्येक विद्यार्थ्याची स्किल डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि त्याचं देखील एक चांगलं ब्राईट आणि ग्रीन एजचं करिअर बनलं पाहिजे. So welcome, join with Smartpacey Leadership Camp. Thank you.